प्रियांका जारकिहोळी यांना निवडून आणून ऋण फेडणार, माजी मंत्री वीरकुमार पाटील. कोगनोळीत काँग्रेस सभा. प्रियांका जारकिहोळी चिकोडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत. सतीश जारकिहोळी यांच्यामुळे अठरा वर्षे विधान परिषदेचे आमदार राहिल्याचे ऋण फेडणार असल्याचे मत माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी व्यक्त केले. कोगनोळी तालुका निपाणी येथे गावसभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. वीरकुमार पाटील पुढे म्हणाले, राज्य सरकारने पाच योजना अंमलबजावणी केलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाचे प्रत्येक घरात काम पोहोचले आहे. निवडणुकीत प्रियंका जारकिहोळी यांना नव्या आणि जुन्या जिल्हा पंचायत मतदारसंघातून मताधिक्य द्यावे असे आवाहन केले. विरोधकांकडून सरकारच्या पाच योजना लोकसभा निवडणुकीनंतर बंद होणार असल्याचा प्रचार होत असून कोणत्याही परिस्थितीत त्या योजना बंद होणार नाहीत, असे शेवटी सांगितले. पंकज पाटील म्हणाले, काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियांका जारकिहोळी यांना निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले पाहिजे. कोगनोळीच्या इतिहासातील आजची ही सभा सर्वात मोठी असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार केला. लक्ष्मण चिंगळे म्हणाले, सध्या संविधान वाचवण्याची गरज असून देशामध्ये शेतकरी, न्यायाधीश, तरुण, शिक्षक यासह अनेक घटक नाराज आहेत. सध्या देशाला काँग्रेस सरकारची गरज आहे, यासाठी सर्वांनी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहावे. माजी आमदार काकासाहेब पाटील म्हणाले, देशपातळीवर भाजपाला आवाहन देण्यासाठी अनेक पक्ष एकत्र येऊन इंडिया आघाडीची स्थापना झाली आहे. भाजपवर प्रत्येक राज्यात असंतोष आहे. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना कारकीर्द वादात होती. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमुळे देशातील तरुण वर्ग उत्साहित असून प्रियंका जारकिहोळी देशातील सर्वात तरुण खासदार म्हणून निवडून येतील असे मत त्यांनी व्यक्त केले. उमेदवार प्रियांका जारकिहोळी म्हणाल्या, आपली मुलगी समजून या निवडणुकीमध्ये सर्वांनी मला मताच्या स्वरूपात आशीर्वाद द्यावा. या निवडणुकीत आपल्या सर्वांचे योगदान असणार असून पक्षाने मला अगदी कमी वयात उमेदवारी दिली आहे. काँग्रेस पक्षाने महिला, शेतकरी, युवक यांच्यासाठी नेहमीच चांगले काम केले आहे. सतीश जारकिहोळी बेळगाव जिल्ह्यामध्ये चांगले काम करत असून चिकोडी लोकसभा मतदारसंघात महिला व युवकांच्यासाठी उद्योग आणून या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीत मला मतदान देऊन पाठीशी राहावे असे मत व्यक्त केले. यावेळी सुप्रिया पाटील, राजेंद्र वडर, रोहन साळवी, राजेश कदम, प्रमोद पाटील, केडी पाटील, सचिन खोत, दादासो कुंभार, अनिल कुरणे, निखिल जाधव आदींनी मनोगत व्यक्त केले. माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अमृता पाटील, ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई डूम, उपाध्यक्ष कल्पना आवटे, पीकेपीएस चेअरमन अनिल चौगुले, पूनम डांगरे, केशव पाटील, टी एस कागले, ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत सदस्य युवराज कोळी यांनी आभार मानले.
स्वाभिमानी Rayat credit society Kognoli.
स्वाभिमानी रयत credit society Kognoli.
ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.